सोलापूरात बोगस डॉक्टरांकडून रुग्णांच्या जीवाशी खेळ. सोलापूर शहरात रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या बोगस डॉक्टरांवर आरोग्य विभागाचा कोणताही अंकुश नसून वैद्यकीय शिक्षण नसतानाही बोगस डॉक्टरसोबत विविध डिप्लोमा कोर्सेसचे वैद्यकीय व्यावसायिक चालविणाऱ्यांनी विविध संघटने स्थापन करून एकमेकांना हाताशी धरून बिनदिक्कतपणे सोलापूर शहरातील मोठमोठे बंगले उभे करून मागील 10 ते 20 वर्षांपासून रुग्णांवर उपचार करीत आहेत. मोठमोठे तज्ज्ञ डॉक्टर ज्या पद्धतीने हायर अँटीबायोटिक देतात, तसेच काही एक माहिती नसतानाही पण या डिप्लोमा प्रमाणपत्र तसेच भाडेतत्वावर प्रमाणपत्र घेऊन उपचार देणारे डॉक्टर व बोगस डॉक्टर पण हायर अँटीबायोटिक देऊन निष्पाप रुग्णांवर उपचार करीत आहेत. डिप्लोमा प्रमाणपत्र प्राप्त डॉक्टर यांना त्यांच्या नावासमोर DR हे देखील लावण्याची परवानगी आहे का, असे अनेकांना प्रश्न पडतो. या डॉक्टरांनी इलेक्ट्रोपॅथी मेडिसिन्स नावालाच किंवा दाखवण्यासाठी क्लिनिकमध्ये ठेवतात. उपचार मात्र ॲलोपॅथी मेडिसिन्स देऊन उपचार करतात. सलाईन लावण्याची परवानगी नसल्या कारणाने क्लिनिकच्या आजूबाजूला किंवा स्वतःच्या बंगल्यात बेडची व्यवस्था करून सलाईन लावत आहेत. रुग्णांना लवकर बरे करण्याच्या व पैसे कमावण्याच्या हव्यासापोटी बनावट डॉक्टरसोबत इलेक्ट्रोपॅथी वापर परवानगीधारक वैद्यकीय व्यावसायिकांनी बिनधास्तपणे स्टेरॉइड वापर करत आहेत, तसेच सलाईनमध्ये सोडत आहेत. सोबत हायर अँटीबायोटिक रुग्णांना देण्याचे बिनधास्त कारभार करत आहेत. स्टेरॉइड व हायर अँटीबायोटिकचा वापर करून रुग्णांवर उपचार करत आहेत. माहीत नसताना स्टेरॉइड व हायर अँटीबायोटिकचा वापर करून निष्पाप रुग्णांच्या शरीरातील अवयव हे डॅमेज निकामी करण्याचे काम हे बनावट लोक करीत आहेत. परंतु रुग्णांवर याचा काहीही परिणाम होतो याचा त्यांना काहीच घेणे देणे नाही. या वापरामुळे रुग्ण दगावून गेला तरी त्यांना काय, असे चित्र स्पष्ट होत आहे. काही कमी जास्त झाल्यास मोठ्या हॉस्पिटलमध्ये पाठवतात. त्यांना हॉस्पिटलचा खर्च झेपत नाही, नाईलाज देवावर सोडून देतात. या निष्पाप रुग्णांवर उपचार करत लाखो रुपये कमवत बनावट क्लिनिक उभे करून जनतेच्या जीवाशी खेळ मांडत आहेत. या डॉक्टरांमुळे रुग्णांचे आरोग्यच धोक्यात आले असून चुकीच्या उपचारांमुळे कित्येक रुग्ण दगावले पण असतील. परंतु या बोगस डॉक्टरांनी अंगलट येण्याची शक्यता असल्यास त्वरित मोठ्या हॉस्पिटलला रेफर करतात. तोपर्यंत त्यांच्या कमाईचा कोटा पूर्ण करून घेतात. बहुतांश डॉक्टर हे बनावट प्रमाणपत्र आधारे दुसऱ्या ओळखीच्या डॉक्टरांचा किंवा परराज्यातील बनावट प्रमाणपत्र लावून खुलेआम प्रॅक्टिस करीत आहेत. अशा डॉक्टरांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची गरज आहे. मात्र आरोग्य विभागाकडून कारवाईचे पाऊल उचलले जात नाहीत. बोगस डॉक्टर सोलापूर शहरासह ग्रामीण भागात तळ टोकून बसल्याची माहिती पत्रकारांना मिळताच आमचा कॅमेरा ऑन झाला आणि बनावट डॉक्टरांचा पर्दाफाश करीत बेकायदा वैद्यकीय व्यवसाय करत असल्याचे उघड करण्यात आले. डिप्लोमा प्रमाणपत्र वैद्यकीय व्यावसायिक किंवा बोगस डॉक्टर असल्याचे रुग्णांनाही कळत नाही. शिवाय रुग्णही डॉक्टरांच्या शैक्षणिक पात्रतेविषयी जास्त चौकशीही करीत नाहीत. आरोग्य विभागाकडून सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील प्रत्येक डॉक्टरांकडे चौकशी होत नसल्याने वर्षानुवर्षे बोगस डॉक्टर उघडपणे व्यवसाय करत असल्याचे दिसून येत आहे. पुढील भागात पहा डिप्लोमा कोर्सेस प्रमाणपत्र वैद्यकीय व्यावसायिक व बोगस डॉक्टर यांचे क्लिनिक सोबतच त्यांचे उपचार पद्धती तुमच्यासमोर उघड होणार आहे.